हॅलो.
हॅलो.
साहेब, बोला की.
दादा, शुभेच्छा.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
भविष्यात खूप काही करता येईल नवीन चांगलं.
करणार साहेब, त्यासाठीच आलोय आपण इथं.
त्यासाठी सपोर्ट आहे तुम्हाला.
<laughs> धन्यवाद साहेब.
काय प्रतिक्रिया आहे थोडक्यात?
नाही, भारतातल्या एवढ्या मोठ्या पक्षाने, एवढ्या मोठ्या पक्षाने माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्यासाठी एवढं भव्यदिव्य रूपामध्ये कार्यक्रम आयोजित करून मला सामावून घेतलं आणि मला एवढा यथोचित मान सन्मान दिला, त्याबद्दल मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाचे,
हा. हा. हो हो. हो. होय. हम्म, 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 हम्म.
त्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व सोलापूर जिल्ह्यातले तिन्ही आमदार विजयकुमार देशमुख मालक, सुभाषबापू देशमुख, सचिनदादा कल्याण शेट्टी यांचा सर्वांचा मी आभार मानतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. Yes yes.
आणि मला पक्षामध्ये एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करायला संधी देतील एवढी अपेक्षा साहेब.
हो. कुठल्या अटीवर वगैरे गेले नाही तुम्ही?
मी सामान्य कार्यकर्ता पक्षवाढीसाठी आणि हिंदुत्वासाठी काम करण्यासाठी ह्या एकच अटीवर गेलो मी.
Yes yes.
प्रखर हिंदुत्वासाठी मी काम करणार.
कधी आहे सोलापूरला?
उद्या संध्याकाळी पोहोचतो साहेब. सकाळी निघतो, उद्या संध्याकाळी पोहोचतो.
एक छान इंटरव्ह्यू करू.
करू, 100% करूया.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.